च्या हद्दीमध्ये दोन गुन्हे दाखल झाले होते. 15/12/2025 रोजी एका गावात विठ्ठलवाडी या ठिकाणी एक कुटुंब सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान स्कॉर्पिओ गाडी घेऊन आरोपी आले आणि त्यांनी त्या कुटुंबाचे एक दोन लोकांना धमकी दिली, मारहाण केली आणि त्याचा सोना वगैरे काढून गेले. त्याच मंडळीने पुढे जाऊन एक रोड रॉबरी पण केली होती. त्यात ते दोघे गाड्या वापरल्या होत्या, ते निष्पन्न केल्या. म्हणून हे जे आरोपी आहे आबा आपा शिंदे, राहणार कळंब धाराशिव, सुनील भीमा पवार, राहणार मोहा कळंब धाराशिव, अजय उन्नेश्वर गवळी, राहणार कळंब धाराशिव, हे निष्पन्न करण्यात आले होते. त्यातून एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. एकाचा तपास आमची टीम दुसऱ्या जिल्ह्याची पोलीस कडून घेत आहेत आणि हा पण इंदापूर पोलीस स्टेशन आणि एलसीबीची जॉईंट कारवाई आहे. त्यामुळे त्यांनी त्या टीमचं खूप खूप अभिनंदन.